संसारी झाली ठेचा असल्यासारखी. कारण हे गडहिंग्लजमध्ये मला अनुभव नवीन आहे, कारण गडहिंग्लज हे एक व्यापारी गाव आहे, सरळमार्गी गाव आहे. परंतु आज माझ्या लक्षात आलं की एखाद्याचा स्वाभिमान दुखावला की गडहिंग्लजकर सुद्धा किती रागानं उठून पडतात. ज्या गावच्या बोली त्याच गावच्या बाबळी या पद्धतीने उत्तर देतात. याबद्दल ज्या ज्या कार्यकर्त्यांनी परवा काही घटना घडल्याबद्दल जे सांगितलं आणि ज्या पद्धतीने त्यांनी समाचार घेतला त्या सर्व कार्यकर्त्यांचं मनपूर्वक मी आभार मानतो. हेलिकॉप्टर एवढंच वाक्य उचललं आणि आमचे जयंत पाटील साहेब प्रदेशाध्यक्ष आले टीव्हीवर. हेलिकॉप्टर माणसाचं किती माया लोकांनी जमवलेली आहे, किती घबाड यांच्याकडे आहे. ठीक आहे ते बोलले, पण त्याचं उत्तर द्यायला ते कानडीवाडीला आले फणसाच्या झाडाखाली आणि ते येताना हेलिकॉप्टरने झाले, निदान गाडीत तरी येतील का नाही. आणि मग त्यावेळा मी म्हणालो होतो, कर चले हम फिदा जान हो तन साथी हो, अब तुम्हारे हवाले वतन साथी हो. हा सगळा भाग तुमच्या हातात सोपवून आता आम्हाला कोल्हापूरला जाऊन प्रयत्न करावे लागतील, एवढी विनंती मी या निमित्ताने करणार आहे.
महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ आज गडहिंग्लज शहरात भव्य अशी सभा संपन्न झाली. या सभेसाठी शहरातील तसेच पंचक्रोशीतील हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणातून विरोधकांवर टीका करत पंतप्रधान नरेंद्र मोदी व संजय मंडलिक यांना निवडून आणण्याचे आवाहन केले. या सर्व मेळाव्याचा आढावा घेतला ते Kolhapur Live च्या निकिता पवार यांनी.
आपण एक बघितलं, कोल्हापूर शहर, करवीर आणि कोल्हापूर उत्तर म्हणजे दक्षिण, हे जे कोल्हापूर भोवतीचे तीन मतदारसंघामध्ये आज थोडं आम्ही कमी आहोत हे वस्तुस्थिती आहे. परंतु कागल की या विधानसभेच्या गेल्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकाहत्तर हजार मताधिक्य मताधिक्य संजय मंडलिकांना मिळालं होतं. विधानसभेला मला एक लाख चोवीस हजार मतं मिळाली होती. समरजित घाटगेंना अठ्ठ्याऐंशी हजार मतं मिळाली होती आणि आज विरोधी असलेले संजय घाटगे यांना पंचावन्न हजार मतं मिळाली होती. एक हजार एक लाख चोवीस हजार आणि अठ्ठ्याऐंशी हजार याची जर बेरीज केली तर वाटते दोन लाख पंधरा हजारची काहीतरी बेरीज वरती. ही खरं आहे की विधानसभेला जशी ईर्ष्या असते तशी ईर्ष्या लोकसभेला असत नाही. आहे हेलिकॉप्टर माणसाचं किती माया लोकांनी जमवलेली आहे, किती घबाड यांच्याकडे आहे.
ठीक आहे, ते बोलले, पण त्याचं उत्तर द्यायला ते कानडीवाडीला आले फणसाच्या झाडाखाली आणि ते येताना हेलिकॉप्टर झाले, निदान गाडीत तरी येतील का नाही. आणि आंबा उत्साहाच्या भरात, ज्याचा उल्लेख मगाशी किरणराव कदमांनी केला, मी काय म्हणलं की कागल तालुक्यामध्ये एवढं जर आपण मताधिक्य मिळवू शकलो, एक लाख मतापेक्षा जास्त, म्हणजे दोन लाख मतं, अनेक लाख मतापेक्षा जास्त मताधिक्य, तर आकाशातून प्रत्यक्षात टिंबा टिंबा जरी आला तरी संजय मंडलिकांना कोण हरवू शकत नाही. म्हणजे टिंबा टिंबा बंद आहे ना. हसन मुश्रीफांनी देवदेवतेंचा अपमान करायला सुरुवात केलेला आहे वगैरे वगैरे. मी म्हटलं तुमचा अपमान झाला तर मी दिलगिरी व्यक्त करतो. मी मग असं म्हणतो की कुठलीही शक्ती आली तर संजय मंडलिकांना ताकद हरवण्याची कुणाच्या अंगामध्ये नाही. कधी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम चांगलं केलं तर. मी काय काँग्रेसवर टीका करण्यासाठी इथं उभा नाही, परंतु ज्या गोष्टी त्यावेळेला त्यांना सुचायला पाहिजे होत्या काँग्रेस पक्षाला, त्या सुचल्या नाहीत आणि त्या अचूक नरेंद्र मोदी साहेबांना समजल्या आणि हा देश फार मोठा महासत्तेच्या बाजूने गेला. बंधू भगिनींनो, आपल्याला माहिती असेल की ज्याचा उल्लेख मगाशी किरणराव कदमाने आपल्या भाषणामध्ये केला, आपल्या देशाची लोकसंख्या एकशे चाळीस मतदारसंघामध्ये घेतले. आता आपल्याला कोल्हापूर शहर आणि तिथल्या तिन्ही मतदारसंघामध्ये जायचं आहे आणि म्हणून आपण सर्वांनी आता गावागावात प्रत्येक आमच्या कार्यकर्त्यांनी मी संजय मंडलिक आहे, मी याचा उमेदवार आहे म्हणून आता काम करण्याची आवश्यकता आहे आणि आम्हाला कोल्हापूरला जायला आपण सुरू गावाला आम्हाला परवानगी द्यावी अशी विनंती मी या निमित्ताने करणार आहे. मला आठवते की दोन हजार चारला सदाशिवराव मंडलिक साहेब खासदार असताना त्यांची आणि मुन्ना महाडिकांची निवडणूक झाली होती. त्यावेळी अशीच परिस्थिती तयार झाली होती, तीन ते मतदारसंघ मागे आमच्या पुढे गेलेले होते आणि मग त्यावेळा मी म्हणालो होतो, कर चले हम फिदा जान हो तन साथी हो, अब तुम्हारे हवाले वतन साथी हो. हा सगळा भाग तुमच्या हातात सोपवून आता आम्हाला कोल्हापूरला जाऊन प्रयत्न करावे लागतील एवढी विनंती मी या निमित्ताने करणार आहे. अतिशय एक चांगला सभा आपण आयोजित केली, दिष्ट लागेल असं काम किरणराव तुम्ही आणि तुमच्या सगळ्या सहकार्याने, जे मला वाटते नवीन आलेले सगळे आमचे कार्यकर्ते जन जनता दलाचे असतील, आमचे सर्व राष्ट्रवादीचे काँग्रेसचे कार्य असतील, भारतीय जनता पक्षाचे असतील किंवा शिंदे गटाचे सगळे कार्यकर्ते यांनी जी मेहनत घेतली याबद्दल मी मनपूर्वक आपले सर्वांचे आभार मानतो. आणि येणाऱ्या या सात तारखेला आपण ते घड्या धनुष्यबाण ह्या चिन्हावर संजय मंडलिकांना प्रचंड मतं देऊन त्यांचं बटन दाबून त्यांना निवडून द्यावं आणि नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपण प्रयत्न करूया एवढी विनंती मी या निमित्ताने करतो.